कोणाचं ओझं कोणाच्या खांद्यावर. कधीतरी हिंदीमध्ये एक कथा ऐकली होती, बेचारा भगा आदमी. तसं बेचारा भगा मंत्री म्हणून त्यांची परिस्थिती मग जाणवत होती. ब्रीफिंग घेतलं नव्हतं आणि त्यांनी उत्तर चांगलं देण्याचा प्रयत्न केला. आशिषजी, तुम्ही माझे परम मित्र आहात, पण एका महत्वाच्या प्रश्नावर, उत्तम प्रश्नावर दोन उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित होते की गोलमाल है भाई गोलमाल है असं थोडी करता येणार आहे. दोन स्पेसिफिक उत्तर. एक, जगात आहे कायदे, या संदर्भात मंत्री महोदयांकडे बैठक घेऊच नका, ही संधी आहे. तुम्ही ज्या आमदारांनी इथं आपलं मत व्यक्त केलं आणि ज्यांना या क्षेत्रात काम करायचं आहे त्यांची पंधरा दिवसात समिती करू, तीन महिन्यानंतर या संदर्भातल्या कायद्याच्या बाबतीमध्ये ती समिती जो अहवाल देईल त्या, कारण तुम्ही स्वतः मान्य केलं की याचा हा अभ्यास करायची आवश्यकता आहे, याचा अभ्यास करायची आहे, आणि आम्ही पूर्ण रिकामे आहोत, भरपूर अभ्यास करू, काही चिंता. आणि दुसरं, ज्याच्यावर उत्तर जागं नाही, आता सभागृहात उत्तर देताना आता आपण काही शपथपत्र घ्यायचं का की मैं पुरे होश हवास में कोणतीही नशा कर न करता उत्तर देतोय असं लिहून घ्यायचं का? मी तुम्हाला आमदार साहेबांच्या लक्षवेधीवर मी माझ्या ह्याच्यात सांगितलं की अकरा मार्चला याच ठिकाणी उत्तर दिलं होतं की दुकान बंद करण्याचा जो कायदा आहे, मी मागणी केली होती की दुकान बंद करण्याच्या कायद्यामध्ये म्हणजे आडवी बॉटल उभी बॉटल याच्यामध्ये आपण असा नियम केला आहे की एकूण मतदानापैकी पन्नास टक्के असेल तर आडवी. हे विधानसभेच्या सदस्याला लागू नाही आहे, हे लोकसभेच्या सदस्याला लागू नाही, झालेल्या मतदानापैकी जास्तीत जास्त. तर मी एवढीच सूचना केली होती जी मान्य केली. ती सूचना अशी होती की झालेल्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान, पंच्याहत्तर झालेल्या मतदानापैकी, मी पंच्याहत्तर केलं झालेल्या, त्यात मी सांगतो ना त्याचा फायदा आहे, ते त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी अकरा मार्च नंतर आता आज अकरा जुलै विश्व जनसंख्या दिवस आहे, अजूनपर्यंत त्याचा निर्णय झाला नाही. व साध्या साध्या आश्वासनाचा जर निर्णय होणार नाही तर निश्चितपणे याचा अर्थ आहे सभागृह गोल आहे म्हणजे गोलमाल उत्तर देण्याची जबाबदारी आपल्यावर, नैतिक जबाबदारी असा अर्थ नाही आहे. मग स्पेसिफिक ही संधी सोडू नका, आमदारांची समिती करा, अन्यथा मग मग बिल मतदानाला टाकावं लागेल. अरे मग मतदानाला बिल टाकलं तर मग अडचण येईल ना, कारण तसे सदस्य जे आहे ते बाजूनी आहे. अरे एबी फॉर्म एकोणतीस आता कुठे चिंता आहे. म्हणून माझी स्पेसिफिक आपण एक आमदारांची समिती करावी, तीन महिन्यात अहवाल, सहा महिन्यात अहवाल घ्यावा आणि अकरा तारखेला आमदार साहेबांच्या लक्षवेधीवर जे उत्तर स्पेसिफिक दिलं, स्पेसिफिक होतं की आडवी वाटल करण्यासाठी झालेल्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के. साहेब तो जी आर काढा, मी तुम्हाला खरं सांगतो, लाडक्या बहिणीनं आपलं सरकार आणलं ना, याच लाडक्या बहिणी तुमच्या मतदारसंघात तुम्ही जसे अश्वत्थामा चिरंजीव होता तसा चिरंजीव आमदार नाही झाले तर माझं नाव बदल. बस संधीचं हा हा हा.
अध्यक्ष महोदय, मी खरं तर अत्यंत काळजीने लक्षपूर्वक माननीय मंत्री महोदयांचं भाषण ऐकलं. त्यांनी म्हटलं की आयत्या वेळेला त्यांच्यावर ही जबाबदारी आली, त्यामुळे अचानक ओपनिंगला जायचं आणि हरभजन सिंगची बॉलिंग चालू होईल अशी स्थिती कदाचित त्यांची झाली असेल. पण मी काही फार बोलत नाही, पण माझी अपेक्षा पुन्हा एकदा व्यक्त करतो, ज्या याला आपण फार स्पष्टपणे स्पर्श केलेला नाही आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये. विधेयकाचा मूळ हेतू काय आहे? ते सार्वजनिक ठिकाणी मद्यपान लोक करतात आणि त्यामुळे आपल्यालाही माहिती आहे, आपल्याही मतदारसंघात ते असेल की बगीचे आहेत, प्लेग्राऊंड आहेत, अशा ठिकाणी संध्याकाळी सहा सात नंतर दुपारच्या वेळेला लोकांनी जाणं बंद केलेलं आहे. त्यामुळे अशा लोकांवर कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्याच्याकरता कायद्यात जी अधिकची कठोर तरतूद करण्याकरता सरकार सकारात्मक आहे किंवा नाही, एवढं एका प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आपण द्यावं, ही माझी आपल्याला सर्वांच्या वतीने मनापासून विनंती आहे.
सन्मान्य अध्यक्ष अध्यक्ष महोदय, सन्मान्य सुधीर भाऊ आणि अतुल भातखळकरजी बोलले, ते ज्या शाळेत शिकले त्याच शाळेत मी पण शिकलो आहे. त्यामुळे ऐन वेळेला उभा केलं तरी दटून उभं राहणं आणि म्हणून आणि वारंवार सुधीर भाऊ असं बोलल्यावर मला एवढं जरूर म्हणावं लागेल, ते मला म्हणाले तुम्ही अश्वत्थामासारखे चिरंजीवी व्हाल. मला अश्वत्थामा सांगताय, पण जखम हळहळते कुठे याचंही आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि म्हणून <laughs> नाही, तुम्ही चिरंजीवी नाही आणि जखमी नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही मला सांगायला लागेल, गोलमाल वगैरे काय नाही. नो गोलमाल नो हेराफेरी, नो गोलमाल नो हेराफेरी. सुधीर भाऊ कॅबिनेट मिनिस्टर राहिले आहेत आणि त्यांचा सुद्धा प्रयत्न दारूबंदीचा त्यांनी चंद्रपूरमध्ये करून दाखवला. पण अर्थमंत्री असताना पूर्ण राज्यात ते बोलले, आता मी बोलत नाही. आणि त्यामुळे असा आपल्याला निर्णय करण्याआधी त्याची सर्वंकष चर्चा करणं अपेक्षित, एवढंच मी म्हटलं. आणि एवढं ब्रीफिंग न घेता समजण्या एवढी अक्कल मला आहे आणि म्हणून मी कायदे कोट केले. मी असं म्हटलं की आपल्याकडे असलेला महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम, सन्माननीय अतुल भातखळकर म्हणाले ते खरं आहे, सार्वजनिक ठिकाणी गैरशिस्तीने वागणाऱ्या व्यक्तीला मी शिक्षा पण वाचली आणि अपेक्षित काय, तुम्ही वाढ अपेक्षित काय केली ती वाचली आणि होय खरं आहे, आमची तीच भावना आहे हे सुस्पष्ट म्हटलं.
काय
मी त्याला काही लपून उत्तर दिलं नाही. नंबर दोन, आपल्याला चर्चा दारूबंदीवर न करता दारू अशा पद्धतीने अवैध ज्या ठिकाणी प्याली जाते, सार्वजनिक स्थळ असतील, मैदान असतील, गार्डन असतील, या ठिकाणवर कठोर अंमलबजावणी करायची असेल तर केवळ एक्साईजच्या कायद्यामध्ये बदल होऊन चालेल का? म्हणून मी असं म्हटलं की आपल्याला त्याच्या काटेकोर अंमलबजावणीचा यश मिळवायचं असेल तर आपल्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, मी कायदा वाचला, भारतीय साक्ष्य अधिनियम, मी इंडियन एव्हिडन्स ऍक्ट वाचला आणि सन्माननीय प्रशांतजी यांनी सांगितल्यावर ज्याचा उल्लेख सुधीरभाऊ आपण केला तर योग्य आहे, त्यांनी तर मतदार यादीचा उल्लेख केला की मतदार यादी, आणि ते खरं आहे ना की मतदार यादी किती, त्याच्यातले किती टक्के, हा सुधीरभाऊ पुढचा विषय आहे.
वरची.
त्यामुळे या विषयाची व्याप्ती जी आहे याच्यामध्ये मग परत तोही विषय आला आणि आपल्याला भावना आपल्या एकमताच्या असल्या तरी मी तुमच्या एका मताचं उत्तर स्पष्ट देतो की सन्माननीय आमदारांची एक समिती जरूर केली जाईल, माननीय उपमुख्यमंत्र्यांबरोबर त्याची नंतर बैठक केली जाईल. याची काल मर्यादाही आपण सहा महिने म्हणूया, सहा महिन्यात केली जाईल आणि या विषयावरचा योग्य निर्णय जो राज्याला या सभागृहाला अपेक्षित आहे तो आपण त्या ठिकाणी करू, एवढंच या ठिकाणी मला स्पष्ट करायचं.
समिती करण्याच्या संदर्भामध्ये स्पष्ट आश्वासन दिलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.